त्यांना आठवलं नाही का जुन्नर तालुक्यामध्ये किती का। किती कि महायुतीमध्ये किती घटक आहेत किती घटक पक्ष आहेत का सगळ्यांना विश्वास देत नाही आमच्या तालुक्यात मिटिंग घेता चोरून चोरून फोन करता आणि पालकमंत्री म्हणतात स्वतःला तुम्हाला पालकमंत्री म्हणून घेण्याचा अधिकार नाही जुन्नर विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलाय असं म्हणायचं अहो त्यांना विचाराना मला काय विचारत त्यांनायुती मान्य नाही त्यांनी जाहीर करावं त्यांनी सांगावं का ही बैठक कशासाठी लावली ही बैठक लावत असताना पक्षाचा लेबल का लावला आणि पक्षाच्या लेबला मागे लपवून घडतंय काय लपलंय काय घडलंय काय आमचा प्रश्न हा आजची भूमिका पर्यंत अजून काही सगळ्यांना विश्वासात घेतलं गेलं पाहिजे आणि राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहे की नाही त्यांचा त्या ठिकाणी का उल्लेख नाही त्या ठिकाणी फोटो मध्ये बघितला

सन्मान करायला बघतो आणि महिलांना पुढे करून या ताईचा गा दाबायचा प्रयत्न केला सभापती आहे धक्का लागलेला केसाला आमच्या एका महिलेच्या दानात दान उडवून देऊ बदल नाही कोण आहे ते नाही हलत जावा किती वेळ उभे राहणार तुम्ही जरा अजून उभं करा आणि ज्या वेळेला आतमध्ये जाईल त्यामुळे आपण आपल्या शिस्तीत आम्ही नाही आहोत आम्ही आतंकवादी सगळ्या तुम्हाला हे आतंकवादी आहेत का सगळे करा जाहीर आतंकवादी आहेत आणि घाला बेड्या आम्हाला चला घाला बेड्या आतंकवादी म्हणून घोषित करा चुपचुप घेता का घेता काय चोरी चोरी कशासाठी चोरी चोरी कशासाठी कशासाठी डिपार्टमेंट कशाला पाठीशी घालतंय अरे डिपार्टमेंट कशाला पाठीशी घालतय आम्ही आतंकवादी दिसतोय त्यांना घोषित आम्हाला आतंकवादी आणि मग असे कडे उभे करा अशा माझ्या पार्टीच अरे पालकमंत्री अजित पवार अजित पवार पालकमंत्री पालकमंत्री अजित पवार